दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कामगार एकजुटीचा.
मानधनवाढीसह विविध मागण्यांसाठी आशा गटप्रवर्तकांनी गेल्या वर्षाअखेरीस संप पुकारला होता. संप काळात सरकारने आशांना 7,000 रुपये व गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढ तसेच दिवाळी बोनस अनुक्रमे 2,000 ते 1,500 रुपये देण्याचे जाहीर केले होते. मात्र या घोषणांची अंमलबजावणी सरकारने केली नसल्याने आशा गटप्रवर्तकांनी 12 जानेवारीपासून पुन्हा संपाचे हत्यार उपासले आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 30 जानेवारी रोजी सर्व आशा गटप्रवर्तकांनी धुळे शहरातील क्लुमेन क्लबजवळ एकत्र येत ठिय्या आंदोलन केलंय. तसेच जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवणार असल्याचा निर्धारही त्यांनी केलाय. मागील संप काळात आशा वर्कर्ससह गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांना वेतनवाढी संदर्भात दिलेले आश्वासन शासनाने अद्याप पूर्ण केलेले नाही. उलटपक्षी संप कालावधीतील मानधनात कपात करण्यात आली आहे. त्यामुळे आशा वर्कर्ससह गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे जोवर मागण्या पूर्ण होत नाही तोवर संप सुरूच ठेवला जाणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय.
महाराष्ट्रामध्ये कृती समितीच्या माध्यमातून 18/10/2023 मध्ये बेमुदत संपाची हाक देऊन राज्य सरकारला इशारा दिला होता. त्या संपकाळामध्ये राज्याचे आरोग्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आशांना 7,000 रुपये मानधनवाढ, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढ आणि दिवाळी बोनस म्हणून 2,000 रुपये देण्याचे जे आश्वासन दिलं होतं, घोषणा केली होती, ती घोषणा नागपूरच्या अधिवेशनामध्ये न GR काढल्यामुळे 2 महिने झालेत राज्यामध्ये अशा गटप्रवर्तकांना यांचा असंतोष पसरलेला आहे. म्हणून कृती समितीने 12 जानेवारीपासून GR न काढल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये संपावर आहे. या सरकारने येत्या 2-3 दिवसात GR नाही काढला तर आमच्या महाराष्ट्रातल्या आशा गटप्रवर्तक या सरकारला खाली खेचल्याशिवाय राहणार नाहीत आणि यापुढे आम्ही रस्त्यावर उतरू. यांच्या हक्कासाठी आम्ही पूर्ण मंत्र्यांना जमावबंदी करून आमच्या मागण्या ज्या आहेत आम्ही पूर्ण करणार या आंदोलनाच्या माध्यमातून.
आजचं हे अधिवेशन पुकारलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमच्या अशा मागण्या आहे की आशांना 7,000 आणि गट प्रवर्तकांना 10,000 जे शासनाने मान्य केले होते, आता जवळजवळ 2 महिने होण्यात आले तर तरी आमचे GR काढलेले नाही आहे शासनाने. आणि या शासनाने आमच्या GR काढावा आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. आणि आमच्या गटप्रवर्तक आशा याच्या पुढे जर आमचा GR निघाला नाही तर आम्ही निषेध करतो आणि याच्या पुढे अजून काही बी नाही, याच्या पुढे जास्त तीव्र असं आंदोलन आम्ही पुकारणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान मागील काळात गोल्डन कार्ड, आधार इत्यादी कामांचा मोबदला मिळाला नाही तो मिळावा, आशा गटप्रवर्तकांना दिवाळीपूर्वी 2000 रुपये बोनस देण्याचे आश्वासन दिले नाही ते देण्यात यावे, आशांना 7,000, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये एवढ्या मानधनाचा अध्यादेश तातडीने काढावा, आशा गटप्रवर्तकांना कामावरून कमी करून टाकण्याची धमकी बंद करावी, आशा व गटप्रवर्तकांना थकलेला मोबदला तातडीने अदा करण्यात यावा अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.